महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जागतिक महिला दिनी नारी शक्तीचा जागर, समाजसेवक विष्णू लोडम, रुपालीताई तिडके यांचा पुढाकार. वॉकेथॉन रॅलीत घेतला शेकडो महिलांनी सहभाग. मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सामाजिक कार्यात अग्रेसर अटल फाउंडेशन अकोला, ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्था, हॅपी वुमन्स क्लब, ओम योग प्रतिष्ठान मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने समाजसेवक विष्णू लोडम व रुपाली तिडके यांच्या पुढाकाराने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून साडी वॉकथॉन या विशेष कार्यक्रमाचे आयोजन रविवार 9 मार्च रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अटल फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णासिंह त्रिपाठी, राष्ट्रीय उपाध्यक्ष अमोल कुलथिया, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गणेश राजे यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राजमाता मासाहेब जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी नूतन हरीश पिंपळे, अटल फाउंडेशन अकोला जिल्हाध्यक्ष सौ रुपाली तिडके, ज्ञान नर्मदा सामाजिक संस्था अध्यक्ष तथा विदर्भ विस्तारक अटल फाउंडेशनचे विष्णू लोडम, हॅपी वुमन्स क्लबच्या सुनीता लोडम, अटल फाउंडेशन कार्याध्यक्ष डॉक्टर स्वाती पोटे, तालुका अध्यक्ष कविता साखरे, शहराध्यक्ष माया दवंडे, दिनेश श्रीवास, युवती तालुका अध्यक्ष शिवकन्या शिवानी श्रीराव, सोनल बांगड आदीसह अटल फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर वॉकेथॉन रॅलीला भाजपा नूतन हरीश पिंपळे, शिल्पा तिडके तसेच अटल फाउंडेशनच्या अकोला जिल्हाध्यक्ष रुपाली तिडके यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. ही वॉकेथॉन रॅली छत्रपती शिवाजी चौक ते बीटी मॉल मार्गे जुना अकोला नाका व परत डीपी रोड तिडके नगर येथून आशीर्वाद लॉन येथे येऊन बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजमाता मासाहेब जिजाऊ व भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आले. त्यानंतर तेजस्वी जगताप, मुंबई वृत्तवाहिनी ब्युरो चीफ यांच्या मातोश्री उषा किर्दक यांचा सत्कार करण्यात आला. दर्यापूर येथील पर्ल ओएस्टर स्कूलच्या महिला शिक्षक वृंदांनी सामाजिक नृत्यातून महिलांना साक्षर करून स्वावलंबी बनण्याचा संदेश दिला. लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टर दीपाली शेळके, डॉक्टर पुजारी व कर्मचारी यांनी उपस्थित महिलांचे आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता Atal foundation, happy women's club, Om Yog foundation, city taekwondo club, स्वच्छता अभियान मूर्तिजापूर यांच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवकन्या शिवानी श्रीराव यांनी तर आभार कविता साखरे यांनी मानले. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.